नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया ठरलं तर मग या मालिकेतील सायलीची खरी जीवन कहाणी. सायलीचे खरे नाव Juhi Gadkari असे आहे. जुहीचा जन्म 8 जुलै 1988ला कर्जतमध्ये झाला. ती 2024 नुसार 36 वर्षांची आहे. तिची उंची 5 फूट 5 इंच असून तिचे वजन 52 किलो आहे. जुही ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. जुही ही अजून तरी अविवाहित आहे. जुहीने आपल्या करिअरची सुरुवात 2009 मध्ये श्रीमंत बाजीराव पेशवा या मालिकेपासून केली, पण तिला खरी लोकप्रियता ही पुढचं पाऊल या मालिकेमधून कल्याणीची भूमिका करत असताना मिळाली. जुहीने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर जुहीचा सोशल मीडियावरती देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे आणि जुही आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारत आहे. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. जुही एक एपिसोडसाठी अंदाजे 40,000 रुपये इतके मानधन घेते. तर मित्रांनो, तुम्हाला सायली म्हणजेच अभिनेत्री Juhi Gadkari आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.